पश्चिम म्हणजे लहान भाग नाही आहे हा, लहान भाग नसताना ह्या लोकांनी वरून जे काय सेटिंग केली आहे, मी सेटिंगच बोलेन त्याला, आणि कोण कोण इथले वरिष्ठ पदाधिकारी गेले होते ते पण आम्हाला कळलं असेल किंवा आज नाही उद्या कळेल. आणि त्यांनी हे असं का केलं?
कोण निवडून येतोय? आम्ही भाजपशी लोकशाहीसाठी भांडतोय. आमच्याच पक्षात आमचेच वरिष्ठ लोक आहेत, ते आम्हाला न विचारता डायरेक्ट थेट शहरप्रमुख आमच्या माथ्यावर मारतात.
वरून साहेबा बाळासाहेबांकडून किंवा उद्धव साहेबांच्या हेतू झाले नाही आहेत. हे जे मच्छे आहेत ना, हे चमचे बोलतो मी, चमच्यांकडून झाले आहेत या गोष्टी. त्यांनी कुठच्या बेसवरती, हे कुठच्या बेसवरती त्यांना हे शहर प्रमुख डिक्लेअर केलं?
नाही, त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. असेच जर प्रकार घडत राहिले तर ह्या विरार शहरात shivsena ही नावाला उरणार नाही. आज आम्ही वाघाच्या गुहेमध्ये राहून बहुजन विकासांच्या समोर अपोजिटला काम करतोय.
पैसा पुरवणे हा जर हा धर्म असेल तर आम्हाला त्याचा विरोध आहे. संघटनेतले काही नेते आमच्याशी दुजोरपणाने वागतायत, ते आम्हाला खपवून घ्यायचं नाही आहे आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि यापुढे आम्ही निर्णय घेण्यासाठी.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला गोकुळ टाउनशिप या परिसरामध्ये उपस्थित आहोत. आपण माझ्या मागे पाहू शकता, ही शिवसेनेची शाखा आहे, खूप जुनी शाखा आहे. या शाखेतून बरेच पदाधिकारी, बरेच नेते बाहेर पडले आणि अजूनही या ठिकाणी कार्य जे आहे ते सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुका झाल्या आणि जे काही निकाल आले त्यानंतर अनेक असे मंडळी होते ज्यांनी आपलं पद सोडून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर आता नुकतंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने जे आहे ते नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. परंतु आता निवडणुका पुन्हा एकदा लागणार आहेत, महानगरपालिका निवडणुका येणार आहेत आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नगरसेवकांची देखील रांग लागणार आहे. याच्यामध्ये अनेक इच्छुक आहेत, अनेक असे कार्यकर्ता पदाधिकारी आहेत जे गेले 20-20 वर्षापासून पक्षाला देत आहेत, परंतु त्यांचा कुठे विचार न केला गेला आणि त्याच्या पुढे इतर कोणीतरी जे नुकतेच काही वर्षांपूर्वी आले आहेत त्यांना सन्मान देत किंवा त्यांना जे आहे ते पुढे करत त्यांना पदं देण्यात आली आहे. अनेक पदांची नियुक्ती झाली, परंतु काही शिवसैनिक आहेत ते एका पदापासून अतिशय नाराज आहेत. नुकतेच काय जे विवेक पवार आहेत यांची नियुक्ती झाली आहे विरार शहर प्रमुख विरार पश्चिम या पदासाठी. गणेश भाईदे हे पूर्वी या पदासाठी होते. गणेश भाईदे यांनी BJPत प्रवेश केल्यानंतर आता हे पद जे होतं ते रिकामी होतं आणि आता पदनियुक्ती झाली आणि विवेक पवार यांची वर्णी या पदासाठी लागली आहे. परंतु का हे शिवसैनिक नाराज आहे? हे शिवसैनिक जे आहेत ते राजीनामा द्यायला निघालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे की कोणत्याही विश्वासात न घेता हा निर्णय जो आहे तो वरिष्ठांकडून घेण्यात आलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्यावर काय म्हणणं आहे. काय सांगाल, का ही नाराजी आहे आणि कशा प्रकारे व्यक्त होते नाराजी?
सर्वप्रथम मी माझी ओळख देतो. माझं नाव जितेंद्र राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपशहर प्रमुख विरार पश्चिम बोळिंज विभाग. आज आम्हाला एक म्हणजे अकस्मित असा एक धक्का जसा निर्माण झाला की आम्ही ज्या शहर प्रमुख पदासाठी म्हणजे गेले 2 महिने ज्यावेळेला आमचे शहर प्रमुख दुसऱ्या पक्षात स्थलांतरित झाल्यानंतर हे पद रिक्त होतं, त्या रिक्त झालेल्या पदामध्ये मी स्वतः जितेंद्र राऊत या नात्याने, उपशहर प्रमुख या नात्याने मी वरिष्ठांना पत्र दिलेलं आहे. जसं आमचे पालघर जिल्हा विधानसभा संघटक जनार्दन पाटील मामा यांना दिलेलं आहे, उपजिल्हा प्रमुख होते दिलीप पिंपळे यांनासुद्धा दिलेलं आहे. परंतु आमच्या कुठल्याही पत्राला दखल न घेता आमच्या पत्राला केराची टोपली देऊन आज आमच्या कुठल्याही विचार विनिमय, आमच्याशी कुठला सल्ला मसलत न करता आज नवख्या एका शाखा प्रमुखाला एक शहर प्रमुख म्हणून पदावर नेत आहेत. आम्हीसुद्धा शाखा प्रमुख पद उपभोगलेलं आहे, परंतु आम्ही आजपर्यंत कधीही शहर प्रमुख पद हे डायरेक्ट मिळावं ही आमची कधी अभिलाषा नव्हती आणि नसणार. परंतु ज्या प्रकारे आपण एक एक पायरी चढत जातो त्या पायरीप्रमाणे एखाद्याने पदं उपभोगली पाहिजेत, परंतु एखाद्याच्या अमिषाने एखाद्याच्या पैसा पुरवणे हा जर हा धर्म असेल तर आम्हाला त्याचा विरोध आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे विवेक पवार असो किंवा कोणी, आज जिल्हा प्रमुखांची नियुक्ती झालेली आहे, प्रवीण मापळकर झालेले आहे जिल्हा प्रमुख किंवा इतर कोणी पदाधिकारी झालेले आहेत, आम्हाला कोणालाही विरोध नाही. आमचा विरोध फक्त एकच आहे की आमच्याशी कुठल्याही प्रकारची सल्ला मसलत न करता आज जे विरार शहर प्रमुख पद हे जी नियुक्ती करण्यात आली त्या नियुक्तीपत्राला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि ते विरोध आम्ही सर्व शिवसैनिक आज इकडे जमलेलो आहोत आणि ते सर्वांची भावना एकच आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचं अभिलाषा न दाखवता आम्ही निष्ठेने काम करतोय आणि आम्ही कुठल्याही प्रकारची निष्ठा ढळू देणार नाही. ही आमची
नाही, पण माझा एक प्रश्न आहे. आता प्रश्न जो काहीतरी वेगळा होता, ह्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की नाराजी नाही आहे तुम्हाला, शिवसेनेत तुम्ही शिवसैनिक राहणार आहात, परंतु नाराजी पण आहे, म्हणजे नेमकं काय आहे, नेमकं ह्याचा विरोध कुठून आहे?
आमचा विरोध एकच आहे की आम्ही हे जे नियुक्ती करण्यात आलेली आहे आम्हाला का विश्वासात घेतलं नाही, हीच आमची नाराजी आहे. विरार पश्चिमेच्या पूर्ण विरार शहराचा जर विचार केला तर आम्ही प्रत्येक विभागातले जे काय पदाधिकारी आहेत त्यांचा विचार विनिमय कुठल्याही वरिष्ठांनी घेतलेला नाही. आमचा विरोध जो आहे हा वरिष्ठांच्या विरोधात आहे.
अच्छा, वरिष्ठ म्हणजे विवेक पवार यांच्याशी काही नाही आहे.
नाही, नाही, विवेक पवार हा काल आम्ही शाखा प्रमुख केला. आम्ही सुद्धा एक एक मगाशीच म्हणालो मी की जसं आम्ही एक एक पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाने आपापली पदं उपभोगली, जसं काय उपशाखा प्रमुख पदापासून तर आता मी उपशहर प्रमुख पदावर आलो, पण आम्ही पदावर येताना कोणाला डावललं जाईल आणि त्याच्या जागेवर मी येईल अशी भावना कधी नव्हती. परंतु आज जी काय आमच्यातली भावना आहे की निष्ठेने आज एवढी वर्ष, आज मी जवळजवळ 30 वर्षे झाले संघटनेचं काम करतोय, निष्ठेने काम करतोय, इमाने इतबार काम करतोय. ज्या बाळासाहेबांनी आम्हाला निष्ठा शिकवली त्या बाळासाहेबांना आमच्याकडून कधी गद्दारी होणार नाही ही आम्ही दक्षता बाळतोय. परंतु आमच्याशी आमच्याच संघटनेतले काही नेते आमच्याशी दुजोरपणाने वागतायत, ते आम्हाला खपवून घ्यायचं नाही आहे आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही आणि यापुढे आम्ही निर्णय घेण्यासाठी सक्षम आहोत.
तुम्हाला विचारू इच्छिते, किती वर्ष झाले शिवसेनेत आहात?
मी गेले जवळजवळ 2003पासून तिकडे आल्यानंतर इथे काही नसताना मी कार्यालय प्रमुखापासून मी जी सुरुवात केली, उपशाखा प्रमुख झालो, शाखा प्रमुख झालो, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख झालो, आता मी उपशहर प्रमुख आहे. आणि एवढ्या गोष्टी आम्ही इथे काही नसताना पक्षाची परिस्थिती तिथे ते काय होती ह्या बहुजन विकास आघाडीच्या समोर, त्याच्यातून आम्ही सर्वांना पुरून जे आमचं काम आम्ही करत राहिलो, त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. परंतु हे करताना आम्ही इकडे वरिष्ठ पदाधिकारी आहोत, सगळ्या विभागाचे पद, विरार पश्चिम म्हणजे लहान भाग नाही आहे, हा लहान भाग नसताना ह्या लोकांनी वरून जे काय सेटिंग केली आहे, मी सेटिंगच बोलेन त्याला, आणि कोण कोण इथले वरिष्ठ पदाधिकारी गेले होते ते पण आम्हाला कळलं असेल किंवा आज नाही उद्या कळेल. आणि त्यांनी हे असं का केलं, हे असं करण्याचं त्यांच्या पाठीमागचं कारण आहे. कारण काय, त्याच्या पाठीमागे हे जे शाखा प्रमुख म्हणून जो काम करत शिवस्थानला तिकडे राहायचे शाखा नियुक्ती केली होती, त्या शाखा प्रमुखाचं पक्ष संघटनेसाठी योगदान काय, पक्ष संघटनेसाठीची बांधणी काय, त्यांनी काय केलं असं त्याला की एवढं मोठं शहर उपशहर प्रमुखाचं पद त्यांना वरिष्ठांनी डिक्लेअर केलं, त्या गोष्टीवरती आम्ही नाराज आहोत. तुम्हाला करायचं होतं ना, शहर प्रमुख जर का खाली झाली होती तर शहर प्रमुखासाठी तुम्ही आम्हाला बाबा असं असं आहे, तशी आमची नियुक्त नावं दोघा तिघांनी यांनी दिलेली होती. कारण माझी तब्येत बरी नसल्या, मी त्या स्पर्धेमध्ये होतो, सांगतो तुम्हाला, तब्येत बरी नसल्यामुळं मी यांना सांगितलं तुम्ही बाबा निर्णय घ्या, आमचे बरेच लोकं आहेत तर तुम्ही निर्णय घ्या, मी सध्या थांबतो आणि तुम्ही जो द्याल तर त्याप्रमाणे यांनी पत्रव्यवहार तिकडे केलेला आहे. मग ते त्या पत्रांना केराची टोपली टाकून हा काल आलेला माणसांना तुम्ही जर कोणत्याही पक्षाशी योगदान नाही, एवन शाखेत पण त्याची कधी सही मिळणार नाही तुम्हाला मस्टरवरती एवढ्या वर्षात.
मग सगळे एकत्र राजीनामा देणार आहे दादा?
ना, आम्ही सगळे एकत्र येणार, आम्ही शिवसैनिक म्हणून आहोत ना, आम्ही उद्धव बाळासाहेबांचे साहेबांची आम्ही दगाफटका कधी करणारच नाहीत. आणि ह्या गोष्टी वरून बाळासाहेबांकडून किंवा उद्धव साहेबांच्या हेतू झाल्या नाही आहेत. हे जे मच्छे आहेत ना, हे चमचे बोलतो मी, चमच्यांकडून झाले आहेत या गोष्टी. त्यांनी कुठच्या बेसवरती, हे कुठच्या बेसवरती त्यांना हे शहर प्रमुख डिक्लेअर केलं, त्याचा आम्हाला ह्यांनी जबाब द्यायला पाहिजे. हा जबाब का देत नाहीत, त्यांना द्यायलाच पाहिजे आम्हाला.
काय वाटतं, कुठेतरी आता एक जेव्हा प्रश्न विचारला गेला ह्याच्यामध्ये पैशांचा पण उल्लेख झाला की पैसे देऊन घेऊन कुठेतरी पदं वाढली जात आहेत, तर कोणावर आरोप आहे?
आरोप म्हणजे आता आरोप असा सिद्ध करू हां, सिद्ध करू शकत नाही, पण झालेलं आहे त्याप्रमाणे, कारण अशा काही वेळेस होतेच असं.
कोणा असं
आणि ह्याबद्दल आम्हाला पूर्णपणे निषेध, ह्याप्रमाणे आम्हाला पूर्णपणे विरोध आहे. हे झालं आहे कम्प्लिटली चुकीचं झालेलं आहे. जे वरिष्ठ आहे, जे आमचे सिनियरिटीप्रमाणे तुम्ही चाला ना, सिनियरिटीप्रमाणे गेलं तर चालेल. तुम्ही एक शाखा प्रमुख असताना तुम्ही लगेच तुम्हाला शहर प्रमुख करता, हे ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. कुठेतरी कुणाला तरी काहीतरी वाईट वाटण्यासारखं आहे. असं आहे.
चमचे म्हणजे कोण चमचे नेमकं काही?
चमचे आता आम्ही डिक्लेरेशन नाही ना, आता वरिष्ठापासून आहे ना, आता कुणाचं नाव घेणार मॅडम? नाव आम्ही सिद्ध करू शकत नाही ॲब्सोल्युटली, बरोबर ना?
सगळे राजीनामा द्यायचं म्हणतायत, तर त्याच्यामध्ये आता काय सांगाल?
नक्कीच राजीनामा तर सर्व देणारच आहेत. आता सगळ्यांचे राजीनामे तयार आहेत आणि हा जो प्रकार घडलेला आहे, कोणालाही विश्वासात न घेता शहर प्रमुख हे पद देण्यात आलेलं आहे. हे राजीनामे आमचे तयार आहेत सर्व पदाधिकाऱ्यांचे. आणखीन काही पदाधिकारी आमचे कामावर आहेत, बाहेर आहेत, ते पण आता रात्री उद्या सकाळीपर्यंत येणार, सहाय्य करणार आहेत त्या पत्रावरती. आणि हे पत्र आम्ही उद्याच्या उद्या आमच्या नवीन जिल्हा प्रमुखांना देणार.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये तुम्हाला वाटत नाही का की उद्धव सरांशी एकदा चर्चा झाली पाहिजे?
नक्की व्हायला पाहिजे, तिथपर्यंत आम्हाला पोचू दिलं पाहिजे. आमचं जे काय म्हणणं आहे त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. असेच जर प्रकार घडत राहिले तर ह्या विरार शहरात shivsena ही नावाला उरणार नाही. आज आम्ही वाघाच्या गुहेमध्ये राहून बहुजन विकासांच्या समोर अपोजिटला काम करतोय आणि त्याचं जर हे असं बक्षीस मिळत असेल तर हे कदापि कोणाला सहन होणार नाही आहे. हा गैरप्रकार झालेला आहे, ह्याच्यामध्ये पदामागे गैरवापर झालेला आहे. इतर जे काय आर्थिक व्यवहार किंवा जे काय असेल ते आता त्यामधले ज्यांनी कोणी केलं आहे त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी. आमचं स्पष्ट मत आहे, हे पद विकलं गेलेलं आहे.
नमस्कार, मी आनंद नाईक. माझं एवढंच मत आहे का मी जेव्हा विभाग प्रमुख आहे, मी MB स्टेटचा, सिच्युएशन अशी आहे की मी माझ्या ऑफिसमध्ये विरार पश्चिम शहरातील सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली. आज जे जिल्हा प्रमुख झाले आहेत प्रवीण म्हाप्रळकर, ते स्वतः या बैठकीला उपस्थित होते. आम्ही आमचं म्हणणं मांडलं का लवकरात लवकर तुम्ही शहर प्रमुख आहे ना सगळ्यांशी विचारविनिमय करून शहर प्रमुख नेमा म्हणून. ते तुमचं म्हणणं जेव्हा त्यावेळेला जे जिल्हा प्रमुख होते पंकज देशमुख साहेब, त्यांच्याकडे मी हे म्हणणं मांडतो म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी सगळ्यांनी आमचं मत समजून घेणं जरुरी होतं का कोण तुमच्या स्वप्नातला, बोलतात ना राजकुमार, तसा कोण तुमच्या स्वप्नातला शहर प्रमुख. माझ्याबरोबर मी स्वतः इच्छुक होतो, पण माझ्याबरोबर आज जितू राऊत आहेत, हे मागील 30 वर्षापासून आहेत, साळुंके साहेब आहेत. साळुंके साहेबांनी पण इथे इतके वर्ष काम केले. ही शाखा साळुंके साहेब वगैरे इतर सहकार्यांनी मिळून उभारली आहे. त्यांना डावलून एक काल परवा आलेले शाखा प्रमुख आहे, ते शाखा प्रमुख डायरेक्ट वरिष्ठांशी बांधिलकी करून डायरेक्ट थेट आपल्या पद आपल्या पदरात पाडून घेतात आणि नंतर आम्हाला सकाळी सामनामध्ये वाचायला मिळते का हा शहर प्रमुख झाले आहेत आपले विरारचे. हे चुकीचं वाटते. ह्याच्यात काही लोकशाही, आम्ही जेव्हा लोकशाहीसाठी भांडतोय आज देशामध्ये, तर आमच्या पक्षामध्येच हा असा प्रकार चालला आहे का आम्हालाच माहिती नाही का आमचा शहर प्रमुख कोण निवडून येतोय.
आम्ही भाजपशी लोकशाहीसाठी भांडतोय, आमच्याच पक्षात आमचेच वरिष्ठ लोक आहेत, ते आम्हाला न विचारता डायरेक्ट थेट शहरप्रमुख आमच्या माथ्यावर मारतात.
मग आता याचा निषेध आहे.
माझा स्पष्टपणे निषेध आहे. मी माझ्या पक्षाचा राजीनामा मी ऑलरेडी सेपरेट दिलेला आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे का मी माझा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी माझ्या स्वतःच्या ह्याच्याने मताप्रमाणे मी काम करत राहीन, लोकांची सेवा जनसेवा करत राहीन. मला काही इलेक्शन लढवायचं नाही आहे, मला काही पदं नको आहेत, मी माझं काम मी करत राहीन.
झालेल्या गोष्टी.
आमच्याकडून कुठल्या अपेक्षेने कामं करून घेणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे दिलीप भाऊंशी माझं वैयक्तिक असं मी त्यांच्याशी भांडलो भरपूर. त्याच्यानंतर आज संध्याकाळी आज जे उपजिल्हाप्रमुख नवीन नियुक्ती झालेले आहेत महेश राऊत, त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालं आहे, त्यांनासुद्धा मी बोललो आहे. त्यांनीसुद्धा सांगितलं की मी आज खंडाळ्याला आहे, मी उद्या सकाळी येतोय, मग आपण काय तो त्याच्यावर विषय चर्चा करूया. पाहिजे तर मला सांगण्यात आलं की तुला पाहिजे तर वरचं पद दिलं. मी मला वरचं पद पाहिजे म्हणून मी तुम्हाला फोन केलेला नाही, मी त्यांना सांगितलं. परंतु त्याच्यानंतर मी जिल्हाप्रमुख, आता नवनियुक्त जिल्हाप्रमुख आहे, त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, त्यांना बोलणं गेलं. त्यांनी पण सांगितलं की मी उद्या तुमच्या विभागात येतोय, आपण त्या विषयावर चर्चा करूया. मी म्हणलं ठीक आहे, चर्चा करा, परंतु आम्हाला जर योग्य न्याय मिळणार नसेल तर आम्ही आमच्या पदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे, तो आम्ही तुमच्या सुपूर्द करत आहे. त्याचा निर्णय तुम्ही जिल्हाप्रमुख या नात्याने घ्यावा आणि आम्हाला पदमुक्त करावं, जेणेकरून नवीन शहर प्रमुख जो कोणी केलेला आहे त्याच्यावर जबाबदारी द्यावी. कारण की एवढी वर्षात शाखा प्रमुख पद असताना कुठल्याही प्रकारची जबाबदारी त्यांनी जाणीवपूर्वक आणि चिंतेने कधी स्वीकारलेली नाही. जे काय कामं असायची शाखेची, यादीवर काम करणं, यादीवर तुमचं पोलिंग एजंट बसवणं, बूथ प्रमुख बसवणं, स्वतःचं नाव कुठल्याही प्रकारे लिस्टमध्ये आणि मी जेवढ्या वरिष्ठांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही सांगता की एखादा पोलिंग एजंट बसताना सुद्धा त्याचं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट पाहिजे, हा जर निवडणूक आयोगाचा नियम आहे तर मग असा नियम शहर प्रमुखाला लागू होत नाही का? मग जो शहर प्रमुख काल परवा आलेला आहे त्याचं स्वतःच्या विभागातल्या यादीमध्ये नाव नाही आहे, मतदारच नाही या विभागातला, मग त्याला कुठल्या बेसवर तुम्ही शहर प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे? ह्याचा आम्ही सर्व शिवसैनिक त्या निर्णयाला निषेध म्हणून निषेध करतोय आणि त्याला विरोध करतोय.
शेवटचा प्रश्न की jana mama आता जे आहे ते सर्वेसर्वा म्हणून पाहिले जात आहे shivsena उबाठाचे, तर काय सांगाल त्याबद्दल? त्यांच्याशी काही चर्चा
जनावर अंधारात ठेवलं.
बघा, माझं मत असं आहे की jana mama म्हणा किंवा आमचे दिलीप भाऊ आज जुने जाणते आहेत, त्यांना पूर्णतः जे काय आता नवीन नियुक्त झालेले आहेत त्यांना पूर्णतः अंधारात ठेवून हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं आमचं मत आहे.
झाली?
आणि माझ्या शिवसैनिकांच्या साथीने मी एक सांगू इच्छितो की आम्ही आता आमच्या स्वतःच्या प्रत्येकाने आपापल्या आमच्या घरी बसणार. यापुढचं सर्वस्वी जबाबदारी येणाऱ्या महापालिकेची निवडणूक असो की येणारी कुठलीही निवडणूक असो, त्या निवडणुकीला जो व्यक्ती आज शहर प्रमुख म्हणून काम करतोय त्यांनी पूर्ण विभागात लक्ष द्यावं आणि त्यांनी नवीन बांधणी करावी. त्यांना शुभेच्छा.
तर जसं की आपण पाहिलं की विरार वसईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जे कार्यरत होते, जवळपास 10 ते 15 वर्ष जे कार्यरत होते त्या लोकांनी आता राजीनामा द्यायचं ठरवलं. त्याचं एकच कारण म्हणजे जे नवनियुक्त ज्यांना पदं मिळालेली आहेत त्यांच्यापैकी काही असे आहेत की ज्यांचा या विभागात वोटिंग कार्ड नाही आहे, त्यांनी या ठिकाणी जे आहे ते कोणती मोर्चेबांधणी केली नाही, कधी कोणत्या कामामध्ये ते कार्यरत राहिले नाही आणि अचानकच जुन्या माणसांकडून ज्यांच्यामुळे shivsena टिकलेली होती त्यांच्याकडून अचानकच हिस्से हिसकावून घेण्यात आले आणि हे संपूर्ण प्रकार आता वसई विरारमध्ये पाहायला मिळत आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये याचे मोठे पडसाद आपण पाहू शकतो, कारण shivsena उबाठाकडून अनेक लोकांना या ठिकाणी अपेक्षा होती की बदल घडतील. भाजपा जिंकली त्यावेळेस देखील कुठेतरी लोकांना असं वाटत होतं की विरोधात जर shivsena असती तर काहीतरी मतांमध्ये फरक पडला असता आणि कदाचित ही जागा येऊ शकली असती. या सगळ्या अपेक्षांना कुठेतरी भंग होत असताना ज्या विधानसभेमध्ये परिस्थिती उद्भवली काँग्रेसला ही सीट दिल्यानंतर तेव्हा देखील नाराजी जी होती ती पाहायला मिळाली, परंतु आता थेट राजीनामा द्यायचा जे आहे ते प्रश्न उपस्थित झालेला आहे. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल की ह्याचे पडसाद जे आहेत ते वसई विरारमध्ये कशा प्रकारे उपटतात. धन्यवाद.